नमस्कार, श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओतून तुम्हाला काहीतरी असं मिळणार आहे जे तुमच्या आयुष्यातला प्रत्येक निराशेचा क्षण बदलून टाकेल. पुढची दोन मिनिटं तुमच्या जीवनाची दिशा कायमची बदलू शकतात. तुम्ही कधी विचार केलाय का, जेव्हा तुम्ही संकटात असता, अगदी एकटे पडलेले असता आणि मनापासून स्वामींना हाक मारता, तेव्हा ते खरंच धावून येतात का? तर हो, ते येतात. स्वामी तुमच्या मदतीला येत असताना तुमच्या आजूबाजूला तीन खास चिन्हे दिसू लागतात. हेच ते संकेत आहे जे सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पहिले चिन्ह आहे स्वप्नात दर्शन होणे. अचानक तुम्हाला शांत आणि सकारात्मक स्वप्ने दिसू लागतात. पहाटेच्या वेळी तुम्हाला स्वामींचे किंवा एखाद्या संत गुरूंचे शांत आश्वासक दर्शन होते. हे केवळ स्वप्न नसतं, तर स्वामी तुमच्या मनाला सांगतात, पुढचा संघर्ष मीच सोपा करणार आहे, तू फक्त शांत राहा. तुमच्या आत्म्याला मिळणारी ती एक नवी ऊर्जा असते. दुसरे चिन्ह आहे आवडत्या व्यक्तींकडून अचानक मदतीचा हात मिळणे. तुम्ही खूप प्रयत्नानंतर थकला आहात, हार मानणार आहात आणि अचानक तुम्हाला तुमच्या अत्यंत जवळच्या व्यक्तीकडून, म्हणजेच तो तुमचा मित्र, नातेवाईक किंवा अगदी अनोळखी माणूसही असू शकतो, एक अशी मदत मिळते ज्याशिवाय तुमचे काम होणे अशक्य होते. याला योगायोग समजू नका. हा योगायोग नसून तो योग असतो, कारण मदतीसाठी पुढे आलेला प्रत्येक हात स्वामींनीच तुमच्या दिशेने पाठवलेला असतो. तिसरे चिन्ह आहे मनात शांतता आणि आत्मविश्वास वाढवणे. सर्वात महत्वाचे म्हणजे जेव्हा तुमच्या मनातलं वादळ शांत होतं, काळजी नाहीशी होते आणि अचानक एक अदम्य आत्मविश्वास वाढतो, मग तुम्हाला वाटू लागतं की हो, मी हे करू शकतो, या संकटावर मी सहज मात करेन. ही शांती आणि हा आत्मविश्वास तुमच्या अंतर्मनात स्वामींनी रोवलेला बलाचा आधार असतो. कारण जिथे परमेश्वराचा वास असतो तिथे नकारात्मकतेला जागा नसते. मित्रांनो, संकट येतात कारण स्वामींना तुमचं सामर्थ्य वाढवायचं असतं. जेव्हा तुम्हाला हे तीन संकेत दिसतील तेव्हा समजून जा, स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. म्हणून घाबरू नका, निराश होऊ नका. प्रत्येक अडचणीला सांगा, तू लहान आहेस कारण माझ्या पाठीशी स्वामी उभे आहेत. फक्त त्यांच्या येण्याची ही चिन्हे ओळखायला शिका आणि विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ.